नेक्स्ट जी गाडी आहे ती MH 26 पासिंगमध्ये, फर्स्ट ओनरमध्ये 2021ची टाटा नेक्सॉन राहणार आहे. गाडी तुम्ही बघू शकता, व्हाईट कलरमध्ये गाडी आहे. प्रोजेक्टर हेडलॅम्प वगैरे सगळ्या प्रकारचे फीचर्स भेटतील तुम्हाला.
भाऊ, गाडीच्या एक्सटेरियर बद्दल काय सांगता बाहेरून?
गाडी तुम्ही बाहेरून बघू शकता, एकही पीस पेंटेड भेटणार नाही तुम्हाला. गाडी कुठेही टचअप वगैरे नाही आहे. गाडी पूर्ण company original company service सिस्टीमधली गाडी तुम्हाला देण्यात येणार आहे.
टायर वगैरे कसे?
गाडीचे टायर वगैरे तुम्हाला 60 ते 70% टायर भेटते. गाडीची आतून कंडिशन बघू शकता. गाडीला स्टेअरिंग कंट्रोल वगैरे तर नाही आहे, पण गाडीला स्क्रीन वगैरे, पॉवर विंडो, दोन एअरबॅग भेटतील. 5 स्टार सेफ्टी रेटेड ही गाडी आहे. गाडी फक्त 73,000 चाललेली गाडी आहे. MH 21 हे MH 26मध्ये आहे. 2021चं मॉडेल, फर्स्ट ओनर, इन्शुरन्स वगैरे तुम्हाला चालू भेटणार आहे. डिझेल व्हेरियंटमध्ये गाडी आहे. टाटा नेक्सॉन XE model आहे.
काय दिलं ऑफर?
गाडीची ऑफर 8 लाख रुपये हिचेही आपण कोट केलेली आहे. तेही ऑन टेबल कमी करण्यात येईल. चाल.
इथं आपण जेवढ्या काही गाड्या पाहतो, सगळ्या गाड्यावर लोन उपलब्ध आहे.
सर्व गाड्यांवर लोन उपलब्ध होऊन जाईल. कोणतीही गाडी घेसाल तुम्ही, सर्व गाड्यांवर लोन उपलब्ध आहे. नेक्स्ट गाडी जी आपण बघतोय ही टाटा नेक्सॉन 2020चं मॉडेल आहे, पण गाडीची जे आहे 31 डिसेंबर 2020चं मॉडेल आहे. एक रात्र कमी 21ची गाडी तुम्हाला भेटते इथं. गाडी फर्स्ट ओनर राहणार आहे. गाडी तुम्ही बघू शकता, ग्रे कलरमध्ये ऑप्शन आहे आपल्याकडे हे. गाडीची इंटिरियर कंडिशन वगैरे सगळं, tyre condition 60 to 70% tyre आहे. इन्शुरन्स गाडीचं चालू भेटणार आहे तुम्हाला. गाडीला एकही रुपया खर्च नाही आहे. कंपनी सर्व्हिस सिस्टीमधले ही गाडी राहणार आहे. गाडी फक्त 49,000 किलोमीटर चाललेली आहे. गाडी फर्स्ट ओनर आहे. इन्शुरन्सही व्हॅलिड आहे, सगळ्या गोष्टी. गाडीला दोन एअरबॅग, सेंट्रल लॉकिंग, एअरबॅग भेटतील तुम्हाला, सेंट्रल लॉकिंग भेटेल, किले हे भेटेल, सेंट्रल लॉकिंग वगैरे सगळ्या गोष्टी भेटतील तुम्हाला.
तर भाऊ, 2000
2020चे 31 डिसेंबर, एक रात्र कमी 21ची गाडी आहे.
अच्छा, टायर वगैरे नवीन वाटतात.
टायर वगैरे तुम्हाला 70% कंडिशन, टायर कंडिशन भेटतील.
काय दिलं इथं?
गाडीची ऑफर आपण 7,75,000 रुपये कोट केलेली आहे. एक 4 वर्ष चाललेली तुम्हाला टाटा नेक्सॉन एक स्विफ्ट डिझायरच्या किमतीत तुम्हाला गाडी भेटणार आहे. आणि तुम्ही सर्व टाटा नेक्सॉन बघू शकता. फॅमिलीसाठी 5 स्टार आणि ॲव्हरेजसाठी पॉवर, पिकअप, परफॉर्मन्स सगळ्या गोष्टी जर तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही टाटा नेक्सॉनला, तेही सेकंड शेपमध्ये आपण देतोय. प्रोजेक्टर हेडलॅम्प तुम्हाला, airbag, 5 star safety rating वगैरे सगळ्या गोष्टी तुम्हाला त्याच्यात भेटणार आहे. गाडीवर लोन जे 6 ते 7 लाख रुपयापर्यंत लोनही उपलब्ध करून भेटण्यात येईल. 1 ते 1.5 लाख रुपये भरून तुम्हाला गाडीची डिलिव्हरी भेटू शकते.
1 ते 1.5 लाख.
1 ते 1.5 लाख रुपयापर्यंत.
ऑफर काय दिलं आपण इथं?
ऑफर हिची 7,75,000 रुपये ऑफर आहे.
याच्यामध्ये कमी होणार?
यातही ऑन टेबल कमी करण्यात येईल.
नेक्स्ट भाऊ.
नेक्स्ट आपल्याकडं 2018ची TUV 300 आहे, महिंद्रा TUV 300. गाडी तुम्ही बघू शकता, 7 सीटरमध्ये ऑप्शन अवेलेबल आहे आपल्याकडे. T8 model आहे, टॉप एंड गाडी भेटणार आहे तुम्हाला. गाडीचे टायर कंडिशन वगैरे 80%, 70 to 80% गाडी टायर आहे. इन्शुरन्स गाडीचं एक्सपायर झालेलं आहे. गाडी सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. MH 20 Chhatrapati Sambhajinagar पासिंगमध्ये गाडी आहे. गाडीचे इंटेरियर वगैरे तुम्ही बघू शकता. टायर, अलॉय व्हील्स गाडीला येतील. गाडीला टॉकिंग सिस्टम वगैरे सर्व, सेंट्रल लॉकिंग, कंपनी सेंट्रल लॉकिंगमध्ये गाडी आहे. सीट 7 सीटरमध्ये ऑप्शनमध्ये गाडी आहे ही.
आणि ह्या गाडीची खासियत अशी की 7 सीटरमध्ये सर्वात जास्त ॲव्हरेज देणारी गाडी म्हणजे TUV 300मध्ये तुम्हाला भेटणार.
जास्त मायलेज हीच आहे का?
सर्वात जास्त महिंद्रामध्ये मायलेज देणारी गाडी म्हणजे TUV 300. 7 सीटरमध्ये ऑप्शनमध्ये तुम्ही जास्त जर गाड्या 14 ते 15च्या ॲव्हरेजमध्ये बघितलेल्या आहे. ही गाडी तुम्हाला ऑन हायवे 18 ते 20च्या ॲव्हरेज आरामशीर देऊ शकते.
18 ते 20.
18 ते 20च्या आरामशीर देऊ शकते.
भाऊ, 2000 कधी म्हटलं?
2018ची गाडी आहे, सेकंड ओनरमध्ये गाडी राहणार आहे. इन्शुरन्स तिचा एक्सपायर झालेलं आहे आणि गाडी काहीतरी माझ्या हिशोबाने 1 लाख चाललेली आहे गाडी.
काय दिलं ऑफर?
गाडीची ऑफर आपण जी देतोय ती 7,75,000 रुपये.
कमी होणार.
त्यातही ऑन टेबल कमी करणार आहे. जी पुढची गाडी आहे ती TUV 300 2017 मॉडेलमध्ये गाडी आहे आपल्याकडं. 2017चं मॉडेल आहे, सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स तिचा एक्सपायर झालेलं आहे. नाही, इन्शुरन्स चालू तिचं, थर्ड पार्टी इन्शुरन्स चालू भेटेल तुम्हाला. 95,000 गाडी चाललेली आहे फक्त. 2017ची जुलैची गाडी आहे. ओनर सेकंड, मॅन्युअल गाडी आहे. गाडी तुम्ही आतून बाहेरून बघू शकता. गाडीला एकही रुपया लावणं नाही आहे. गाडी घेणं आणि चालणं आहे. हे top end model T8+ आहे. गाडी तुम्ही आतून बघू शकता.
एअरबॅग वगैरे सगळं येते.
हिच्यात एअरबॅग तुम्हाला दोन एअरबॅग, कंपनीची म्युझिक सिस्टम वगैरे, स्टेअरिंगला कंट्रोल्स वगैरे सगळे गोष्टी भेटतील तुम्हाला. अलॉय व्हील्सही भेटतील गाडीला.
काय सांगता?
गाडीची जी ऑफर आहे ही आपण 7,40,000 रुपये कोट केलेली आहे. त्यातही निगोशिएट होऊन जाईल समोरासमोर ऑन टेबल. गाडीवर लोन फॅसिलिटी उपलब्ध आहे. गाडीवर 5 ते 6 लाख रुपये पर्यंत लोनही होऊन जाईल. आणि गाडी जी पासिंग
समोरच्याने मिनिमम किती Down Payment घेऊन यायचं?
एक 1.5 ते 2 लाख रुपये डाऊन पेमेंटमध्ये तुम्हाला गाडीची डिलिव्हरी भेटू.
1.5-2 लाख.
हो, MH 20 Chhatrapati Sambhajinagar पासिंगमध्ये गाडी आहे. आपल्याकडे जेवढ्याही गाड्या भेटेल तुम्हाला, मुंबई किंवा बाहेरच्या पासिंगपेक्षा लोकल पासिंगमध्ये आपल्याकडे सर्वात जास्त गाड्या उपलब्ध आहेत.
जास्त गाड्या
हो, आतापर्यंत आपण जेवढ्या बघितलं त्यात एकही गाडी मुंबई वगैरे नव्हती.
लोकल आहे.
त्यामुळं लोकलीच नंबर पासिंगमध्ये आपल्याकडे गाड्या जास्त आहे.